सर्वोच्च न्यायालयाला नवीन ध्वज आणि चिन्ह मिळाले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी रविवारी सर्वोच्च न्यायालयाच्या नवीन ध्वज आणि चिन्हाचे अनावरण केले. न्याय आणि लोकशाहीचे प्रतीक असलेला हा नवा ध्वज. या नवीन ध्वजात अशोक चक्र, सर्वोच्च न्यायालयाची इमारत आणि संविधानाचे पुस्तक दाखवण्यात आले आहे. गेल्या दोन दिवसापासून दिल्लीत जिल्हा न्यायपालिकेची राष्ट्रीय परिषद सुरू होती. या संमेलनाच्या समारोपाला राष्ट्रपतींनी हजेरी लावली होती. जिल्हा न्यायपालिकेच्या राष्ट्रीय परिषदेच्या समारोप समारंभात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते ध्वज आणि चिन्हाचे अनावरण करण्यात आले. भारताचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड हे यावेळी उपस्थित होते. सर्वोच्च न्यायालयाच्या या नव्या ध्वजाचा व्हिडिओ समोर आला असून ज्यामध्ये हा ध्वज आणि चिन्हाबद्दलची माहिती देण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या नवीन ध्वजावर संस्कृत श्लोक येतो धर्मसत्व जय असे लिहिण्यात आले आहे, ज्याचा अर्थ जिथे धर्म असेल तिथे विजय होईल असा होतो. तर ध्वजावर सर्वात वरती अशोक चक्र, मध्ये सर्वोच्च न्यायालयाची इमारत आणि सर्वात खाली संविधान दाखवण्यात आले आहे.